काय
हाय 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 हाय
हाय जा धुवून घे पाण्यात, धुवून घे पाण्यात ना.
हाय मोठाच आहे ना?
हाय
हो, चांगलाच आहे, झाड आहे.
हा. पाच खेकडी मिळालेत kirva. हे प्लॅस्टिकची लावलेली आहे पी ओ सी पाईपाची गडदे. ह्या वर्षी काहीतरी नवीन प्रयोग केलेला नाही चिराग? चिरागच्या पप्पाची आयडिया जावेद भाईचे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजी तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी आज आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार मित्रांनो, आज चिराग चाललं मित्रांनो गडदे लावायला. तर मित्रांनो गडदे लावण्याची मित्रांनो त्याची एक वेगळीच पद्धत आहे आणि त्याच्या म्हणजे पप्पाच एक मित्रांनो हा बघा चिराग आला आहे. तर मित्रांनो त्याने पी you see पाईपाचे गडदे बनवले आहेत, ते कसे आहेत ते व्हिडिओच्या माध्यमातून पुढे पाहणार आहात. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नसेल चॅनल आपला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे चिराग बघताय, शाळेतून आता झाला आहे, आता गडदे आणणार नाहीत त्याने, तर व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून तुम्हाला. चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मंडळी आता चिराग चाललाय पाणी आणायला तेरीची. मोठी काढ पानं, सावकाश खाली बघ पाय खाली. किती रे, दोनच घेतले? दोनच आहेत ना आपल्याकडे? चला तर मंडळी इकडे बघताय चिरागचे हे नवीन स्टाईलचे गडदे दाखव. हां इकडे बघताय वरती काय प्लास्टिकचं म्हणजे पी you see pipe आहे. आणि इकडे दाखव हे बाटलीचं हे बघा, बघा बाटलीचं वरचं बुच्चं हे अर्ध कापून लावलं नाही. हे काय कापलेस काय? कापले हात लावत म्हणजे ते कापलेस ना?
हो.
हां कापलं नाही. आणि इकडे स्क्रून फिट केला नाही. आणि इकडे पाठी पाठी कसं केलं बघू दे. टाईट आहे,
हम्म.
सावकाश उपयोग.
काहीतरी असं.
पाठचं झाकण बघा कसं केलं नाही. ह्याच्यात टाकायच्या आठवड्या.
हम्म.
हां दोन बनवले, दोन बनवलं काय?
हम्म.
पाच नाही बनवलं ना?
हम्म.
जुगाड भारी आहे चल.
चला
त्यात धागा बांधून
मग इकडे बघताय तेरीची पानांना दोन आणि ह्याच्यामध्ये आहेत कोंबडीच्या आतड्या.
आला आला.
चला तर दोन्ही गडद्यांच्या तर नट खोलला नाहीत, कवर काढला नाहीत. बघा कोंबडीच्या आतड्या आणला नाहीत, ह्याच्यावर थोडं टाकणार आणि ह्या पानावर थोडं टाकणार. बांधतोय.
हम्म.
हम्म. तेरीच्या पानात बांधला नाहीत कोंबडीच्या आतड्या आणि त्याला तो बांधतोय दोऱ्याने. अजून एक गाठ मार, सुरीन तोड नाही तर सुरीन तोड.
काय काय करू?
हा एक बांधतोय आधी, एक बांधतोय.
हा?
दोरा का लांब ठेवला असतो?
हा?
दोरा का लांब ठेवला असतो?
पडला हा.
नाही नाही ह्याचा. हा
तुम्ही त्या स्क्रूला पहिला लावायचं म्हणजे ती पोटली खालती नको जाय म्हणून.
हा असं आहे काय? तर ही दुसरी मोठली बांधतोय. चल इकडे बघ. हा चांगली बांध, डबल गाठ मार, सुटणार ना, सुटाय नको. चिराग बाप्पासनी कधी बनवला नाही गडद?
काय झालं दोन तीन दिवस झाले.
हा पण लागतात का ह्याच्यात खेकडे लागतात?
आज पहिल्यांदा हम्म.
पहिल्यांदाच लावतोय. हा तर गोल फिरवतोयस का काय?
बांधायचा.
बांधतोय. व्यवस्थित गाठ मार, नट नट फिरायला पाहिजे.
खालती करायला हे
जोर खाली कर.
इथे खालती.
हा व्यवस्थित बांध,
ए गार्गू.
व्यवस्थित बांध. बस झाली गाडी एक तागी झाला ना तो तुटणार नाही तो.
आता तुम्ही येणार कधी लावून?
तर लगेच जाणार लावायला. नट टाईट कर व्यवस्थित.
ए गार्गी.
मला एक अर्धा तयार झाला ना.
हम्म.
फिनोलेक्स पाईप, फिनोलेक्स पाईप. त्याचा नट कुठं आहे याचा आहे ना?
कशाचा?
हां मच्छीवाली आली. सुनेन पण बनवलं ना?
हम्म.
किती बनवलं त्यांनी?
काय माहिती,
पप्पासने आयडिया कुठून आणला नाही?
काय माहिती.
कुठं बघितलं की काय दुसरीकडं? बस झाला. वरून उचलून घे, असा उचलून घे. सावकाश सावकाश. हा बस. नटबॉल कुठं आहे? नटबॉल लाव. टाईट, जास्त टाईट नको करू मग. हाताने करतोस टाईट? बस. तो तो टाईट केलाय, त्याला टाईट केलायस काय?
हा, तुला आहे त्याचा.
हम्म हम्म. याआधी ही आहे ना मोठी आथळ्यांची पिशवी, ती बाजूला ठेव कुठेतरी, नाही तर मांजरी येईल नाही घेऊन जाईल. लांब ठेव कुठेतरी. म्हणजे उद्याला ना?
हम्म.
हम्म, चल. चला मंडळी, चाललो आता नदीमध्ये गडदे लावायला. चिराग गडदे घेतला नाहीत दोन. चला. पावसाचं वातावरण झालं आहे, पाऊस येणार आहे ना चिराग? छत्री घेतली मी. चला चाललो आता नदीमध्ये.
गॅसचे गडदे काय केले ते लाकडाचे लाकडाचे होते ते पहिले बांबूचे ह्याचे बनलेले होते ते ते गडदे काय केले? चांगला नाही ते खराब झालं काय आला
उंदराने
उंदरानं सुचरवला. चला मंडळी आता चाललोय नदीवरती गर्दे लावायला. आता वाजलेत मित्रांनो संध्याकाळचे जवळजवळ साडेसहा वाजलेले आहेत आणि पाऊस पडतोय तर नदीला पाणी आहे थोडा. आलो लगेच नदीवरती. आमच्या घराच्या पाठीमागेच नदी आहे, आमच्या गावाची नदी. चला बघा पाणी बघा किती नदीला. आता बरोबर पाऊस नव्हता, दोन दिवसापूर्वी पावसाने सुरुवात केलं नाही. कुठे लावतोयस? तिकडे पलीकडा पाणी पाऊस रात्री पडला तर पलीकडे जाशील काय? कुठून? नको इकडे या साईडलाच लाव. हा रात्री पाऊस पडला तर उतरण होणार नाही तुला. तिथं वरती बघ कुठे जागा आहे काय. हा मग वरती चल लाव. जास्त पाऊस पडला ना चिराग तर तुला उतरण कसा करशील सकाळी. इथं बघ कुठे तरी जागा. हा टाक. तू लावतोयस ना? ते लावतोय चिराग कडदा. खाली बुडव पाण्यात, पाणी भरू दे त्याच्यात. हा व्यवस्थित लाव. बुडला ना? तोंड खाली गेलास ना? तोंड खाली गेलास ना? हम्म दुसरा कुठं लावतोयस?
पुढे बघूया.
का खाली लावूया? पुढे लावूया? तर खालती लावूया मग. चल का वरती लावतोयस? चल एक इकडे वरती लावला तर खालती लावायला जातोय. भेटतील ना चिराग? हा तू बोलतोय हो म्हणून. जास्त खोल पाण्यात लावू नको. कुठं लावतोयस?
लावलेला
हा तिथं लाव ना कुठेतरी. कधी खायला लावलेला आहे कधी?
इथं लावलेला लावलेला कुठं इथं कुठेतरी लावलेला
हा लावलेला. मग खालती आहे काय जागा? नाही तर खाली खाली जागा नाही वाटत रे, तिकडं बराच खाली जायला लागेल. तर मंडळी प्लॅन मध्ये परत चेंज झालाय. तर चिराग म्हणतो खाली लावायचा पहिला बोलला तर, तर खाली जागा पाहिजे तशी नाही आहे लावायला गडदा. तर आता परत वरती चाललोय. तर वरती कुठे जागा त्याने बघितलं नाही एक अगोदर, तिथे चाललोय. म्हणजे पहिला गडदा लावला होता ना तिथेच वरती चाललोय. चिराग पटकन लाव, चल काळोख होतोय. संध्याकाळचे आता साडेसहा वाजून गेले असतील मला वाटतंय. आता काळोख लगेच होईल. जागा चांगली बघितलीस नक्की? हा ही बी जागा आहे इथं भरपूर. लाव, कुठे जागा बघितलीस?
लावूया
थांब, तू जागा कुठं बघितलीस?
पुढे आहे.
कुठं? तिथं?
हा
चल मग बघ तू जागा कुठं बघितली तिथं लाव. बघा ते दगडी झाले, निसरड्या झाल्यात, शेवाळ आले दगडांवरती, ते पाय ठेवायला भीती वाटते. कुठे लाव? इथं लावतोयस? लाव, जास्तच खोल नको जा पाण्यात. हा टेकव तुझं. दगडी आहेत का बघ लावायला वरती? आहेत ना दगडी, काढून घ्या ती. नदीला सर्व खदूल पाणी आलंय. ते पायावर येईल बुडू आणि पाण्यात पाणी जाऊ दे त्याच्यात आतमध्ये, पाणी जाऊ दे म्हटलं त्याच्यात आतमध्ये. हम्म. येतोय काय? हॅलो, हलको हलू ठेव. अजून लाव दोन दगडी साईडने. ती बघ, ती पडली बघ पाठची दगड, टेका लावलायस ती. हा ही हा चांगली आहे काय? मोठी आहे? हा लाव व्यवस्थित चेप त्याच्यावरती.
झाली का उभी? ते पाठची बघ व्यवस्थित लाव जरा, चेपून लाव ते. हा ही हा झाला ना? ओके बघ, पडते बघ, पडला बघ. नीट लाव, नीट लाव, हा लाव व्यवस्थित लाव.
लावता.
हाला हाला नाही पाहिजे गडदा, जास्त पाऊस आला वाहून नको जायला. ओके बघ पडते खाली, काही टेका लाव नाही तर. हा झाले ना? हलत नाही ना बघ हलवून. हा चल बघ, जास्त नको हलवू. चला आले ना? आता दोन्ही गडदे लावून झालेले आहेत नदीवरती, एका साईडलाच लावलेत कारण दुसऱ्या साईडला चिराग बोलवतं लावायचा गडदा, पण ज्या मित्रांनो पावसाचं वातावरण आहे, <coughs> कदाचित मित्रांनो रात्री पाऊस पडला तर नदीला जोरात पाणी यायला मग तिला पलीकडे उतरण करता येणार नाही, त्यामुळे चिरागला बोललो एका साईडलाच लाव, म्हणजे सकाळी आलो लवकर की काढता येईल. आता सकाळी येणार लवकर, किती वाजता उठशील?
का का
सहा वाजता उठणार आहे बोलतोय, बघूया सहा वाजता उठणार आणि मग गडदे काढायला येणार. तर भेटूया आता डायरेक्ट सकाळी. चला मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेत जवळजवळ साडेसहा वाजून गेलेले आहे आणि चिराग आणि मी आम्ही चालतोय नदीमध्ये. बघूया खेकडे मिळालेत की नाही ते. चिराग खेकडे भेटले असतील ना? चिराग बोलतोय खेकडे भेटले असतील तर बघूया. रात्री थोडा पाऊस पडला, थोडं पाणी वाढलेलं आहे नदीला. चला मंडळी आलोय नदीमध्ये. जास्त नाही पाऊस पडला, थोडासाच पडला. सकाळी काल इथे मित्रांनो पाणी नव्हतं, इकडे चिराग गेला तिथून पाणी वाढलं थोडंसं. बघूया आता.
वरचा गाडी
हा वरचा गाडी आधी पहिला भेटले खेकडी, आता बघूया. kirva खेकडी चल हाय ना, हाय काय तुझा गडदा?
काय
हाय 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 हाय
हाय जा धुवून घे पाण्यात, धुवून घे पाण्यात ना, चिखल अडकला खाली, चिखल
हाय
हाय ना?
हाय हाय
हो हाय, आंगडी बाहेर आले बघ त्याची. किती आहेत? एक दोन आहेत.
हाय चांगलंच आहे.
जड वाटतोय का? जड वाटतोय, जड वाटतोय.
हाय
चल एक गडदा काढला आहे, त्याच्यामध्ये आता खेकडी मिळालेत. एक जण आहे तसं वाटतंय, चिराग बोलतोय. तर दुसरा गडदा काढायला निघालोय, तर त्याच्यामध्ये बघूया किती मिळतात ते. आता घरी जाऊनच आम्ही ते खोलणार आहोत, ते नदीमध्ये नाही खोलणार. तसं बघूया दुसरा गडदा लावला त्याच्यामध्ये किती आता खेकडी मिळणार ते. ठेव इथंच. सावकाश सावकाश.
हाय, मोठाच आहे ना?
हाय
हो, चांगलाच आहे, झाड आहे.
हा ह्याच्यामध्ये पण भेटला आहे,
हा बघ केवढा आहे.
दिसतोय रे ह्याच्यातून. बाहेर बाहेर नाही, बाहेर बाहेर काय
नाही नाही, मोठा असून एक आहे.
हाय, दोन आहेत.
दोन आहेत, तीन आहेत, तीन.
हा चल घरी जाऊन बघूया ना आता.
हो. काय?
मंडळी आता दोन्ही गडदे आम्ही काढले आहेत नदीमधून. आता हा घरी जातोय आणि घरी जाऊन मित्रांनो ते गडदे खोलणार, ते मग दाखवतो. तीन चार खेकडी मिळालेत. काहीतरी नवीन प्रयोग त्या झाला होता ह्या यावेळी गडद्यांचा, तर तो सक्सेसफुल झालाय असं म्हणतोय चिराग. चला घरी जाऊन बघूया तर खे किती खेकडी मिळालेत ते. आम्ही किती बोलतो. तर मंडळी आता घरी आलोय. चिरागने इकडे बादली आणणार नाहीत. इकडे बघताय गडदे दोन. चिराग पाठी घे, पाणी पडतोय वरती, पागोलीचं पाणी पडतोय, पाठीत घे, इथे इथे घे. हां
तीन आहेत.
हाय बघ, खोलून बघ. आधी खाली कर, आधी खाली कर, नाही तर
बोललो ना तीन आहेत.
तीन आहेत ह्या गाड्या, तीन मिळाली चिराग, जबरदस्त. हा एक मोठा आहे रे.
बोललो ना खायचं.
हा म्हणजे आयडिया सक्सेसफुल झाली आपली.
आणि हा पहिलाच दिवस होता आपला.
पप्पा हा पहिलाच दिवस ना, नट नीट ठेव.
हम्म.
हा ह्याच्यात बघूया किती भेटत आहेत.
दोन दोन
दोन, दोनच ना, दोनच ना.
हा हो तो पाच.
मोठी भेटली रे, त्यात मोठा भेटला आहे,
हम्म
जबरदस्त. आली एक वेलची भर झाली ना, एक वेलची भर झाली.
हम्म हम्म
त्यात आताला पडलं तर काढून टाक, पकडून वगैरे काढण्यात त्याची kirva दावल तुला. तर मंडळी बघताय किती चार भेटलेत ना, एक दोन तीन चार पाच आहेत. या दोन गडद्यांच्यात पाच खेकडी मिळालेत किरवी. हे प्लॅस्टिकची लावलेली आहे पी ओ सी पाईपाचे गडदे. ह्या वर्षी काहीतरी नवीन प्रयोग केलेला नाही चिराग, चिरागच्या पप्पाची आयडिया जावेद भाईचे.
हम्म
बघा कसले खेकडे मिळालेत, जाडी जाडी आहेत. त्याच्या चिराग आता परत लावशील ना गडदा, कधी लावणार आहेस?
तीन पैसे. हो
आता चालूच ना तुझं काम, आता काम तुझं चालूच ना?
हा हो पण आपल्याहून जास्त माशांना जास्त लागत.
हा
आठवड्याहून जास्त आहे ना, माशांना जास्त लागत.
हा मासे.
हम्म
हम्म. चला मित्रांनो, सक्सेसफुल झालेला आहे चिरागचा हा गडदा. परत लावून ठेवतोस ना? हा नटबोल लावून ठेव परत, नटबोल परत लावून ठेवतोस ना?
हम्म अडवायला जातो ना.
हम्म. तर मंडळी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असेल चिरागने लावलेली गडद्यांमध्ये मित्रांनो आम्हाला किरवी मिळालेत. तर मित्रांनो ह्या वर्षी काहीतरी नवीन प्रयोग केलेला, म्हणजे जावेदने नवीन प्रयोग केलेला. तर मित्रांनो ते पी ओ सी पाईप असतात ना, काय ते खूप मोठे पाईप होते, आपण बाथरूमला वगैरे वापरतो ना, म्हणजे पंच्याहत्तरचे पुढे असेल पाईप मला वाटतं.
हो.
हां, तर ते पाईपांमध्ये मित्रांनो असं म्हणजे प्लॅस्टिकची वरती पिशवी हे असते ना बाटल, त्या बॉटलची मित्रांनो अर्धा वरचा तोंड असतो ना तो कापून त्या पा पी you see पायपाला लावलेला. बघितलं तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सुरुवातीला कसं मी दाखवलं आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आणि हा चिरागचा मित्रांनो आता आता काम चालू झालं आहे तर रेग्युलर. आता जेव्हा उपवास नसेल ना त्यावेळी म्हणजे रविवार, बुधवार, शनिवार मित्रांनो आता हा जाणार गर्दी लावायला. तर मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलं काहीतरी नवीन प्रयोग केला आणि त्या मित्रांनो प्रयोग सक्सेसफुल झाला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. व्हिडिओ आवडले व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कसे होते आवर्जून कळवा. आणि चॅनल नवीन चॅनल आपलं चॅनल नवीन चॅनल आपलं सबस्क्राईब करा.
लाईक करा.
चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.